नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज मी आहे सातेवाडी फाटीवरती, म्हणजे माझ्या गावच्याच फाटीवरती आहे. येत्या 25 जुलैला ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण उत्सवानिमित्त सालाबादप्रमाणे दुसऱ्या पर्वातलं दुसरं भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे महाराष्ट्र केसरी सातेवाडी गावठाण फाटीवरती. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलो. या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ, आयोजक कमिटी, पारायण मंडळ सातेवाडीकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 25 जुलैला ओपन मैदान कसं नियोजन आहे. गेल्या वर्षी आदत बैल मैदान झालं पेडगाव फाटीवरती, परंतु यावर्षी गावचं रान तयार झाले चांगलं, फाट्या उत्कृष्ट आहेत, 15 ते 16 फुटाच्या 9 फाट्या आहेत, त्यामुळे कसली अडचण येत नाही, पुढं थांबायला अडचण नाही, आजूबाजूला बैल बांधाय कसली अडचण येणार नाही, कारण आता गावचं मैदान आहे पारायणाचं, त्यामुळे कसली अडचण नाही इथं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मैदान सर पारदर्शक, गेल्या वर्षी सुद्धा चांगलं झालं, गाड्या कमी आल्या, परंतु गेल्या वर्षी रक्कम बक्षीस दिली. या वर्षी ओपनचं मैदान आहे, ओपनचं नियोजन आहे. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ सातेवाडीकर आहेत, जाणून घेऊ आपण या. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ, पारायण मंडळ सातेवाडीकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ थोडक्यात, पहिल्यांदा परंपरा जाणून घेऊ आणि परत मैदानाकडे येऊ. आपल्यासोबत या गावचे ज्येष्ठ नागरिक उत्तम बोटे सर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय सांगाल, परंपरा कशी चालू आहे पारायणाची?
मौजे सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा, महाराष्ट्र राज्य या ठिकाणी सालाबादप्रमाणे यावर्षीही ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह वर्ष 50 वर्ष सुवर्ण महोत्सवी वर्ष आमचं सुरू होत आहे, चालू आहे. या वर्षानिमित्त या वर्षात अनेक उपक्रम या ज्ञानेश्वरी पारायण मंडळानं या ठिकाणी घेतलेले आहेत. त्यामधलाच हा एक उपक्रम अत्यंत महत्त्वाचा की महाराष्ट्र केसरी सातेवाडी या ठिकाणी एक गाडीचा व्यासपीठ आहे. या ठिकाणी गावठाणामध्ये एक गाडीचा अड्डा भरतो. त्या ठिकाणी एक मोठा गाडी शर्यत गाडीचा अड्डा घेतला जातो आणि या अड्ड्याच्या निमित्तानं दरवर्षी लोक हा पारायण सोहळा कधी येणार अशी अशी वाट बघित असतात. त्यातच या गावातल्या ज्येष्ठ नागरिकांनी अत्यंत सामाजिक कार्यकर्ते करणारे जे काही काही लोक आहेत, पूर्वीच्या काळात भगवानराव कैलासवासी भगवानराव बोटे कैलासवासी मधुकरराव कोळेकर या लोकांनी हे जुने अत्यंत, आणि मधुकर कोळेकर तर असे होते की सायकलीवर पंढरपूरच्या वाऱ्या करत होते. अशा प्रकारे हे अत्यंत भाविक भक्त असे होते की त्यांनी त्याच्याबरोबर त्यांचीच ही मागं जी पिढी आता चालू आहे त्या पिढीनं असं ठरवलं की पारायण सोहळा हा होतोच, परंतु त्याबरोबर एक शेतकऱ्यासाठी काहीतरी मिळावं या ठिकाणी, आणि म्हणून त्यांनी एक सामाजिक कार्य उपक्रम मोठा म्हणून त्यांनी बैलगाडीचा अड्डा सुरू केला. इतका मोठा अड्डा भरतो. गेल्या वर्षी हा इतका उत्कृष्ट पद्धतीने आकडा हे काकडा गाडीचा अड्डा पार पडला की भरपूर गाड्या या ठिकाणी आल्याच आणि शेवटपर्यंत बिना तक्रार सर्व शर्यत व्यवस्थित पार पडली. फायनल झाली, सेमी फायनल झाली, फायनल झाली आणि जे काही बक्षिसं ठेवलेली होती मंडळानं कोणाचीही तक्रार नसताना एक ना एक रुपया सर्वांचा हा त्या बक्षिसाप्रमाणे दिलाच. परंतु आणखीन यावर्षी त्यांनी यात असं ठेवलं की आता सेमी फायनल मध्ये येणाऱ्या म्हणजे कुठलीच गाडी मी रिकाम्या हाताने परत जाणार नाही. फायनलला तर बक्षीस मिळणार आहेच, परंतु 2 नंबरची गाडी जी आहे त्या 2 नंबरच्या गाडीमध्ये सेमी फायनलला हे जरा थोडंसं बक्षिसापासून वंचित राहिलं असं वाटतं, थोड्यात आपला नंबर गेला असं वाटतं, तरी सुद्धा या सेमी फायनलला सुद्धा आपणही फायनल खेळवलंय असं वाटावं म्हणून त्यांनी सेमी फायनल मधला दुसराच फायनल म्हटलं तरी चालेल असा एक राऊंड ठेवलेला आहे. क्वार्टर फायनल त्याला म्हटलेलं आहे. म्हणजे फायनल बरोबर नंतर क्वार्टर फायनलही होणार आहे. हे आपल्या सातेवाडी व्यासपीठाने या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि गाडी संयोजकांनी अत्यंत उत्कृष्ट प्रकारचे ही एक आयडिया या ठिकाणी निर्माण केल्यामुळं आणि गेल्या वर्षी जी काही पारितोषिक बक्षीस या ठिकाणी ठेवलेली होती ती घेतलीच, परंतु विठ्ठल रुक्मिणी यात्रेनिमित्त हे या ठिकाणी हे पारायण सोहळा होत असल्यामुळं आणि त्यामुळं हे गाडीचा अड्डा शर्यत भरत असल्यामुळं त्यांनी स्वखुशीनं इतके आनंदित उत्साहित झाले की मिळालेली पारितोषिकं त्यांनी ज्ञानेश्वरी पारायणाला स्वेच्छेने काही त्यांनी दान म्हणून दिली, परत दिली मंडळाकडे. म्हणजे हा त्यांचा मोठा या ठिकाणी या ज्ञानेश्वरी पारायणात मोठा सहभागही त्यांनी त्या गाडीच्या अड्डीच्या निमित्ताने घेतला असं म्हणावं लागेल. अशा प्रकारे सगळ्यांना विनंती करण्यात येत आहे संपूर्ण गाडी शर्यत अड्ड्या शेतकऱ्यांना की या अड्ड्यामध्ये ज्या वेळेला तुम्ही याल त्यावेळेला अगदी निसंकोच असं सर्वांनी या ठिकाणी सक्रिय सहभागी व्हावं आणि या ठिकाणी अड्ड्यामध्ये या आमच्या सक्रिय सहभागी होऊन अड्ड्याचा आनंद लुटावा आणि कुठल्याही प्रकारची तक्रार निर्माण न होता आपली संयोजक मंडळ तुम्हाला गेल्या वर्षीचं माहीतच आहे, त्याप्रमाणे या ठिकाणी आपणा सर्वांना त्याचा न्याय मिळेल आणि सगळी बक्षिसं रोख मिळतील, त्याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका राहणार नाही.
नक्कीच मित्रांनो, सरांनी सांगितलं गेल्या वर्षी मैदान चांगल्या प्रकारे पार पडलेलं <clears throat> Pedgaon फाटीवरती. आता मीच बोलतो, कारण बोलणार म्हणलं तर गावातला तर मीच असल्यामुळं. मैदान सर पारदर्शक आहे, कुठल्या अफवांना बळी न पडता येत्या 25 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित आणि सातेवाडी गावच्या मैदानात शोभा वाढवा. जसं दीपावलीला जानोबा यात्रेचं महाराष्ट्र केसरी किताबाचं मैदान पार पडतं, त्याच दर्जामध्ये म्हणजे त्याच लेखणीमध्ये या ठिकाणी येत्या 25 तारखेला ओपनचं मैदान आहे. मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य शासनाच्या नियमानुसार आहे. ओळख वशिला पासलिटी काय चालणार नाही की बाबा पाहुणा रावळा तसलं काय नाही, कारण मी स्वतः बाहेरच्या मैदानात असतो, त्यामुळे आपल्याला माहिती आहे कुठल्याही बैलगाडी मालकावर अन्याय होणार नाही. रितसर पारदर्शक मैदान संपन्न होईल. जे बक्षीस यावर्षी प्रथम क्रमांक 71 आहे, 51, 31, 21, 11, 9 आणि 7,000 असे 7 बक्षीस आहेत फायनलला. आणि क्वार्टर फायनलसाठी 9,000, 7,000, 5,000, 3,000, 2,000, 2,000, 2,000 असे क्वार्टर फायनल आहेत. आणि या ठिकाणी मानाचे ढाल देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. कुठलीही मनात शंका न बाळगता येत्या 25 तारखेला गाव सातेवाडी महाराष्ट्र केसरी सातेवाडी गावठाण फाटीवरती या. आणि या मैदानाची ऑनलाईन नोंदणी परवा दिनांक 20 जुलै 2025 पासून 24 जुलै 2025 पर्यंत असेल. 24 जुलैला संध्याकाळी या ठिकाणी live लॉट काढले जातील. मैदानात नोंद घेतली जाणार नाही, मी गावच्या वतीने बोलतोय, कारण आदल्या दिवशी लॉट पडणार आहे. त्यामुळे बैलगाडी मालकांना विनंती राहील, आपण 24 तारखेपर्यंत या मैदानाची ऑनलाईन नोंदणी करा, सहकार्य करा. ओपनचं मैदान आहे, फाटी आपल्याला माहिती आहे, पल्ला आपल्याला माहिती आहे. आणि आता तास उजरण्याचं काम चालू आहे, पाठीमागे ट्रॅक्टर आहे, कुठली अडचण नाही ओपनच्या बैलांना पळायला. आता 15-16 फूट अंतर आहे, पल्ला 950 फूट आपला पल्ला आहे. पुढं अंतर अजिबात म्हणजे थांबायला कुठं अडचण नाही, खड्डा कुठं काय नाही. सगळ्यांनी बघितले, 2-3 मैदान या ठिकाणी पार पडलेले आहेत. त्याच पटीनं येत्या 25 तारखेला ओपनचं विठ्ठल केसरी भव्य दिव्य दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान येत्या 25 तारखेला संपन्न होते. तर माझी सर्व बैलगाडी मालकांना विनंती राहील, आपण या ठिकाणी लवकरात लवकर या मैदानाची ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ, पारायण मंडळ सातेवाडी यांना सहकार्य करायचे. मित्रांनो, येत्या 29 तारखेला, खरं तर 29 तारखेला मैदान पडणार होते 29 जुलैला, परंतु आपल्या भागातच म्हणजे 30 तारखेला खटावचं मैदान आहे, पुन्हा कदमवाडी लागलेलं आहे, त्यानंतर शितोळीनगर आहे, मासुर्णी, मग जवळजवळ मैदान आहेत. त्या अनुषंगानं ग्रामस्थांनी निर्णय घेतला की काय ना बाबा आपण एक 4-5 दिवस अगोदर घेऊ, कुठल्याही मैदानाला अडचण नको. त्या अनुषंगानं 25 जुलैला हे मैदान घेतलंय. 29 तारखेला या ठिकाणी विना उभा राहणार, 30 तारखेपासून पारायणाला सुरुवात होते.
सुरुवात होते.
त्या अनुषंगानं फक्त एक 4 ते 5 दिवस अगोदर मैदान घेतलेलं आहे, कुठल्याही मैदानाला अडचण नको म्हणून.
आणि मैदानाची रीतसर परमिशन आणले आपल्याला ग्रुपवरती या ठिकाणी उद्या सोडली जाईल. तर जाता जाता माझी फक्त बैलगाडी मालकाने एवढीच विनंती राहील, जसं आम्ही प्रत्येक मैदानात जाऊन आयोजक कमिटीला सांगतो, म्हणजे मी सांगत असतो सगळ्या बैलगाडी मालकांना की ऑनलाईन नोंदणी करा, तशीच माझी सातेवाडी गावचं मैदान आहे, त्या मैदानाला सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून ग्रामस्थ मंडळ आयोजक कमिटी सातेवाडीकरांना सहकार्य करा. मैदान पुन्हा एकदा सांगतो, रितसर पारदर्शक आहे, कुठल्या आपण बळी न पडता येत्या 25 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा. ओपनचं मैदान आहे, मैदान चांगलं होणार आहे. विठ्ठल केसरीचा मान आहे, दुसरं पर्व आहे, गाव एकत्र आहे, कुठल्याही प्रकारे बक्षीस कमी दिलं जाणार नाही. रितसर पारदर्शक मैदान आहे, त्यामुळे मनात शंका न बाळगता बिनधास्तपणे 25 तारखेला आपण या ठिकाणी सातेवाडी गावठाणपट्टीवरती उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवायची.
ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आणि विठ्ठल रुक्मिणी यात्रेनिमित्त भव्य दिव्य असा ओपन बैलगाडा शर्यत सातेवाडी या ठिकाणी शुक्रवार दिनांक 25/7/25 रोजी सकाळी 8 वाजता सुरू होणार आहे. आता या मैदानाचं एक वैशिष्ट्य असं आहे की हे मैदान जे आहे हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि शासनाच्या नियमानुसार होणार आहे. सातेवाडीमध्ये दीपावलीच्या वेळेला दरवर्षी हा बैलगाडा अड्डा भरतच असतो आणि सातेवाडीची परंपरा तुम्हाला सर्वांना माहीत आहे. या ठिकाणी वशिलीबाजी वगैरे कुठलंही अगदी ओपन पारंपरिक पद्धतीनं म्हणजे हे मैदान चाललेलं असतं. तर या ठिकाणी विठ्ठल केसरी या ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाच्या निमित्तानं विठ्ठल केसरी 2025 हे पर्व दुसरं या ठिकाणी भरवलं जाणार आहे. तरी बैलगाडी शौकीनांनी या ठिकाणी येऊन त्यांना ह्या अड्ड्याची पूर्वकल्पना आहेच, सातेवाडीचं मैदान कसं असतं तर याची कल्पना सुरुवातीला आहेच, तरी सुद्धा बैलगाडा शर्यती लोकांनी या ठिकाणी येऊन या मैदानाची शोभा वाढवावी आणि विठ्ठल केसरी हा किताब पटकावावा अशा प्रकारची मी विनंती करतो आणि थांबतो.
नक्कीच. तर <clears throat> जाता जाता माझी पुन्हा एकदा सर्व बैलगाडी मालकांना विनंती राहील, 20 जुलै 2025 पासून 24 जुलै 2025 पर्यंत सातेवाडी ओपन मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू आहे. जे बैलगाडी मालक सातेवाडी मैदानासाठी येणार आहेत त्या बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून ग्रामस्थ मंडळ, आयोजक कमिटी, पारायण मंडळ यांना सहकार्य करा एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं जानोबाच्या नावानं चांगलं.
चांग भलं,
श्री ज्ञानदेव
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, जय
पंढरनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर जय, जय संत तुकाराम महाराज की जय.
जय.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.